आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
आता नुकतीच उन्हाळ्याला सुरुवात झालेली असतानाच मिरज तालुक्यातील आरग येथे पाणी योजनेचा बोजवारा उडाला आहे. यावेळी ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला असून ग्रामपंचायतीची स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना अस्तित्वात असून देखील गावास केवळ वीस ते पंचवीस दिवसातून एकदाच पाणी पुरवठा होत आहे. गावाला ऐन उन्हाळ्यात पाणी मिळत नसल्याने प्रचंड रोष निर्माण झालेला असून म्हैसाळ योजनेचे पाणी अनेक ठिकाणी सध्या पाईपलाईनच्या कामामुळे उपलब्ध झालेले नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. आरग मोठ्या व्यापारपेठेचे गाव असून या गावांमध्ये पाणी उपलब्ध नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तर परिसरात असणाऱ्या कूपनलिकाही खराब असून त्याही अद्याप दुरुस्त केलेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांना पिण्यासाठी पाणी विकत आणावे लागत आहे. दहा ते वीस रुपयांना फिल्टर केलेले पाणी विकत आणून परवडत नसल्याने यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. वीस दिवसातून येत असलेले पाणी गढूळ व फिल्टर न केलेले असते. यामुळे या आजारालाही निमंत्रण मिळत आहे. वेळेवर पाणी नसले तरीही ग्रामपंचायतीचे कर्मचारी मात्र पाणीपट्टी घरपट्टी मागणीसाठी आवर्जून दारात हजेरी लावतात, असा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. एकंदरीतच काय ऐन उन्हाळ्यात पाण्याचे नियोजन नसल्याकारणाने भीषण वास्तवाला सामोरे जावे लागत आहे. मतदाराला हातपाय पडतात पण पाणी सोडत नाहीत. त्यामुळे येत्या निवडणुकीत आम्ही मतदान कोणाला करायचे याचा निश्चित विचार करणार असल्याचे यावेळी महिलांनी सांगितले.
तुमच्यासारखं होते मी म्हातारी बाई, मी कुठं जायचं सांगा? काय बोर आपसा येत्या का काय? त्या बोरला बी पाणी येईना. दोन गल्ल्या सोडून चौथ्या गल्लीला जाऊन पाणी आणायचं. केवढी येते तांब्याभर.
ती बी कोण बोर असणार पाणी देत नाही गल्लीतनी.
ते तर पाणी देते, पाणी देते तिने तर.
हा कुठे देतात पाणी?
त्यांना तर किती
कोण देतंय?
होय, रोज उठून किती त्रास द्यायचा लोक.
मी पाण्याला कुठं जाणार सांग? मला काय होतंय काय? पाणी नको काय? पाणी नाही ते कुठं जाणार मी? काय करायचं पाणी नाही ते? आठ पंधरा दिवसांनी एकदा येते पाणी, एक तासभर सोडत्यात, पुरत नाही.
आता किती
मी कुठं जायची?
नातू तर ठिकाण्यावर नसते.
पाणी आहे ते सगळं आहे.
पाणी स्वच्छ नसतंच, पाणी प्यायला पाणीच नाही.
आणि संडास बांधा, संडास बांधा, बांधला तर त्याला हागायचं आणि पाणी कुठं आणायचं? हा काय करायचं?
केनाला मस्त पाणी चाललंय पण गावात पाणी नाही.
कसली गाण आल्या, कसारी आल्या आमासनी त्या गाणीनं.
गावात पाणीच नाही प्यायला.
गटार करणे तिथं पुतूर केल्या त्यातनं किल नाहीत.
पाण्याच बोल.
पाणीपट्टी घरपट्टी मागायला येते.
खच्चून बोला जरा.
हम्म. पाण्याला पाणी तर विहिरीत नाही आहेत काय
पाणी नाही
ते कध.
बोला.
सोडणं का नाही तोडतो, कनेक्शन
आणि बिल्ल
मग रोज
तोडतो म्हणत्यात.
मागितलं बंद करायला लगेच येतात.
दहा वर्ष झालं त्रास आहे ह्यो आम्हाला.
लगेच येतात, येत नाही मी.
मग होय,
दहा, होय होय, दहा वर्ष झाला आहे.
आम्हाला पाणीच येत
त्रास आहे.
दिवाळीपासून पाणी बाब आहे बघा.
नाही. आमच्या तर वार्डाला वट पाणी येत नाही बघा.
दिवाळी झाली की पाणी बाब.
हा,
आणि पाणी सोडायच कसं बारीक
हा.
पाणी घरात भरूपर्यंत पाणी बंद पडल्यात, ते
मोटरीसने सुद्धा चढत नाही. बोर मारते.
आणि बोर नाही तर बोर मोडले.
बी जोडून देणार. पाणी पाणी नाही, विकत आणतोय ते बी एक एक कळची कुणीकडनं तर लांब जाऊन आणतो घागऱ्या बिगऱ्या घेऊन. मग काय करायचं पाणी?